आजच्या काळामध्ये स्वतःवर प्रेम करणं खूप गरजेचं आहे आणि ते मी तुम्हाला काही वाक्यांवरून पटवून देणार आहे. सर्वप्रथम प्रत्येक वेळी तुम्ही इतरांना उपलब्ध राहिलात तर तुमची तिथं किंमत शून्य होऊन जाते. त्यामुळं प्रत्येक वेळी दुसऱ्यांसाठी उपलब्ध राहू नका. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या मनाला आणि डोक्याला शांतता हवी असेल तर अशा व्यक्तीला गुड बाय करा की ज्यामुळं तुमच्या डोकं आणि मन शांत राहत नाही, तर अशा व्यक्तीला आयुष्यातून काढून टाकणं गरजेचंच आहे. तिसरी गोष्ट म्हणजे एकटं चालायला शिका, कारण की आयुष्यभर तुमच्याबरोबर कोणीही असेल अशी अपेक्षा करू नका, कारण की आजच्या काळात कोण कधी सोडून जाईल सांगता येत नाही. त्यामुळं आयुष्यामध्ये चालताना एकटं चालण्याची सवय ठेवा की जेणेकरून कोणीही असलं किंवा नसलं आयुष्यामध्ये तरीही तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही मशीन नाही आहात की सर्वांची काळजी घेतात, त्यामुळं स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, स्वतःवर प्रेम करा, कारण की या जगात तुम्हाला खुश ठेवण्यासाठी किंवा तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी कोणी असेल अशी अपेक्षा पण ठेवू नका, कारण की आजच्या काळात प्रत्येकाला आपापलं पडलेलं असतं. त्यामुळं स्वतः स्वतःला खुश ठेवा, स्वतः स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःसाठी जगायला शिका. हेच आत्ताच्या काळात खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पाचवी गोष्ट, त्या लोकांपासून नेहमी लांब राहा जे तुम्हाला गरजेनुसार वापरतात आणि गरजेनुसार तुम्हाला आठवतात. अशा लोकांना तुम्ही कधीच जवळ करू नका, कारण की अशा लोकांमुळं तुमचं मानसिक संतुलन कधीच चांगलं राहणार नाही. त्यामुळं जे जसे आहेत तसंच वागण्याचा प्रयत्न करा, कारण की खूप चांगलं वागून शेवटी तिथं तुमची किंमत शून्यच होते आणि तुमच्या उपकाराची कोणीच दखल घेत नाही. त्यामुळं स्वतःसाठी जगायला शिका, स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण की या गोष्टी आपणच आपल्यासाठी करू शकतो, दुसरं कोणीही तुमच्यासाठी करणार नाही. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळं छोटासा व्हिडिओ आहे, पण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बरोबर पुन्हा भेटत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.